महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
पुण्यातल्या खासदार Medha Kulkarni यांच्या नेतृत्वाखाली शनिवारवाड्यात जिथं कथित नमाजपठण झालं ती जागा गोमूत्र शिंपडून शुद्ध करण्यात आली. या शनिवारवाड्यात मस्तानीचा अनेक वर्षे वावर होता ही मेधा कुलकर्णींना ठाऊक नाही का? या Medha Kulkarni प्राध्यापक असल्याचं सांगितलं जातं, त्यांना प्राथमिक शाळेतला इतिहास माहीत नाही असं कसं होईल, असंही या निमित्ताने विचारलं जातंय. आपल्या अज्ञानाचं प्रदर्शन करण्याची आणि पुण्यात धार्मिक तेढ वाढवण्याची त्यांना एवढी हौस कशापायी आहे असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित केला जातोय. याच सगळ्या प्रकरणासंदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. गणेशोत्सवाच्या काळात चर्चेत असणारं पुणे दिवाळीत ही विविध कारणांनी देश विदेशात उधळून निघाले. एका पाठोपाठ एक घडणाऱ्या घटनांच्यामुळे पुणे शहर आपलं मूळ रंग दाखवू लागलंय. त्यामुळं पुण्याची, तिथल्या प्रवृत्तीची, त्या प्रवृत्तींना संरक्षण देणाऱ्या सत्ताधाऱ्यांची लक्तरे वेशीवर टांगली जाऊ लागली आहेत. पुण्यातल्या या प्रकरणांची चर्चा करताना सुरुवात कुठून करावी असा प्रश्न पडण्याजोगी स्थिती आहे. म्हणजे गौतमी पाटीलच्या गाडीच्या अपघातापासून पुणे चर्चेत येऊ लागलं. म्हणजे गौतमी पाटीलच्या गाडीच्या अपघातापेक्षाही गौतमी पाटीलला उचलणार की नाही असा प्रश्न उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पोलीस अधिकाऱ्यांना विचारला. त्यामुळं अपघाताचं हे प्रकरण चर्चेत आलं आणि पुढे ते योग्य मार्गानं योग्य रीतीनं मिटलं सुद्धा. पाठोपाठ प्रेम बिऱ्हाडे या तरुणानं मॉडर्न कॉलेजवर केलेल्या आरोपामुळे बराच धुरळा उडाला. आपण मॉडर्न कॉलेजचे माजी विद्यार्थी आहोत. लंडनमधील एका नोकरीसाठी मला कॉलेजकडून पत्र हवं होतं. मी कॉलेजचा विद्यार्थी होतो एवढंच पत्र हवं होतं, पण मला कॉलेजनं जात विचारली आणि त्यानंतर वेळेत पत्र दिलं नाही, त्यामुळं माझी लंडनमधली नोकरी मला गमवावी लागली. यापूर्वी कॉलेजनं मला विद्यापीठाच्या प्रवेशाच्या वेळी लेटर ऑफ रिकमेंडेशन दिलं होतं, परंतु यावेळी मी फक्त त्यांना या कॉलेजचा विद्यार्थी होतो एवढंच पत्र मागितलं होतं, ते त्यांनी दिलं नाही. माझ्या परिवाराचा, माझ्या समाजाचा अनेक वर्षांचा संघर्ष होता या पाठीमागं. त्या संघर्षातून मी ही नोकरी मिळवली होती, परंतु पुण्याच्या कॉलेजमुळे नोकरी गेली असं बिऱ्हाडेनं एका व्हिडिओच्या माध्यमातून म्हटलेलं आहे.
लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितले? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला.
हे फक्त I D card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे.
त्यानंतर मॉडर्न कॉलेजच्या जातीयवादाचे अनेक किस्से सोशल मीडियावर अनेकांनी जाहीर केले. मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्य निवेदिता एकबोटे यांनी या संदर्भात तक्रार दिली आहे आणि हा प्रेम बिराडे याच्याकडून छळ, बदनामी आणि सोशल मीडियाचा गैरवापराबद्दल ही त्यांची तक्रार आहे. संबंधित विद्यार्थ्याला महाविद्यालयानं तीन वेळा लेटर ऑफ रिकमेंडेशन दिलं होतं, तसेच एकदा बोनाफाईड प्रमाणपत्रही देण्यात आलं होतं, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. प्राचार्य निवेदिता एकबोटे या भाजपशी आणि हिंदुत्ववादी गटांशी संबंधित आहेत. त्यांचे वडील संस्थेचे प्रमुख आहेत आणि त्याचमुळे पात्रता नसताना त्यांना प्राचार्य केल्याचे आरोप होत आहेत. हिंदुत्ववादी कार्यकर्ते मिलिंद एकबोटे हे त्यांचे काका आहेत. अशी सगळी पार्श्वभूमी असल्यामुळे प्रेम बिराड्याने केलेले आरोप खरे असावेत असं लोक मानत आहेत. दुसरी घटना आहे पुण्यातल्या मॉडेल कॉलनीतल्या जैन संस्थेची. या संस्थेची जागा स्वस्तात पदरात पाडून घेतल्यासंदर्भातली. पुण्यातल्या मॉडेल कॉलनी येथील सेठ हिराचंद नेमचंद दोशी मेमोरियल ट्रस्ट म्हणजे S H N D trust आणि Gokhale landmark L L P या दोन संस्थांच्या मध्ये ट्रस्टच्या तीन एकर जागेच्या विक्रीचा व्यवहार झाला. या जागेवर सेठ नेमचंद हिराचंद दोशी जैन वसतिगृह, पासष्ट वर्षे जुनं महा भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर आणि मैदान, सांस्कृतिक हॉल आदींचा समावेश आहे. हा ट्रस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये गरीब जैन विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह चालवण्याच्या उद्देशानं स्थापन झाला होता. चॅरिटी कमिशननी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ट्रस्टला ही जागा Gokhale landmark L L P या बांधकाम कंपनीला विकण्याची परवानगी दिली. गोखले लँडमार्क एल एल पीच्या म्हणण्यानुसार सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हा व्यवहार झालेला आहे. ट्रस्टच्या उद्देशाला अनुरूप असा हा पुनर्विकास आहे. ट्रस्टच्या ट्रस्टींनीही यामध्ये निधीचा दुरुपयोग नसल्याचे आणि नवीन वसतिगृह ट्रस्टच्या तत्वानुसार चालवणे चालवले जाणार असल्याचे स्पष्ट केले आहे. आता हे प्रकरण चर्चेत का आलं, तर त्या गोखले लँडमार्क कंपनीमध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचा आरोप झाला आणि त्यामुळं हा सगळा व्यवहार घडून आला आणि हा व्यवहार घडवून आणण्यात मुरलीधर मोहोळ यांचा मोठा सहभाग आहे. ते सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळे त्यांना पूरक असा व्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला. अर्थात मुरलीधर मोहोळ यांनी हे सगळे आरोप फेटाळलेले आहेत आणि या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीशी आपला आता काहीही संबंध नाही. हे सगळे व्यवहार होण्याच्या आधीच आपण या सगळ्यातून बाहेर पडलेलो आहोत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अर्थात ज्या धर्मादाय आयुक्तांनी या व्यवहाराला कायदेशीर मान्यता दिली ते धर्मादाय आयुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नातेवाईक असल्याचा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलेला आहे. म्हणजे जैन समाजाने या प्रश्नी पुण्यात मोठा निषेध मोर्चा काढला.
मुरलीधर मोहोळ यांनी या संदर्भात आपला खुलासा केलेला आहे, पण तरी सुद्धा या एकूण प्रकरणातलं वादळ शमता शमत नाही. म्हणजे पहिलं मॉडर्न कॉलेजचं जे प्रकरण आहे ते भारतीय जनता पक्षाशी म्हणजे एकबोटे यांच्याशी संबंधित, तिथल्या ब्राह्मण समाजाशी संबंधित. दुसरं हे जैन वसतिगृहाचं प्रकरण ते गोखले कन्स्ट्रक्शन कंपनी आणि त्यानंतर पुन्हा मुरलीधर मोहोळ देवेंद्र फडणवीस यांच्याशी संबंधित. म्हणजे पुण्यात सलग दोन तीन घटनांच्या मध्ये किंवा त्याआधी गौतमी पाटीलचं प्रकरण चंद्रकांत दादा पाटील यांनी ते वादग्रस्त बनवलं. त्यामुळे वेगवेगळ्या निमित्ताने चंद्रकांत दादा पाटील, मुरलीधर मोहोळ, देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे नेते अडचणीत आले. गुंड घायवळच्या संदर्भानं काय बऱ्याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्यावर शिंतोडे उडले आणि हे वेगवेगळ्या कारणांनी भारतीय जनता पक्ष अडचणीत येत असल्यामुळंच खासदार मेधा कुलकर्णी यांनी शनिवारवाड्यातलं नमाज पठणाचं प्रकरण उभं केलेलं आहे असा आरोप या संदर्भात होत आहे. म्हणजे त्यात तथ्य कितपत आहे काय आहे, पण हे सगळं भारतीय जनता पक्षाची चौबाजूनी बदनामी होत असताना, पक्षाच्या नेत्यांची बदनामी होत असताना प्रकरण त्यावरून लक्ष वळवून अन्यत्र नेण्यासाठी हे शनिवारवाड्यातल्या नमाजचं प्रकरण बाहेर काढण्यात आले असा आरोप करण्यात येत आहे. म्हणजे पुण्यातल्या ऐतिहासिक Shaniwarwada इथं नमाज पठणाच्या एका व्हिडिओमुळे हा वाद सुरू झालेला आहे. एकोणीस ऑक्टोबरला सोशल मीडियावर हा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात शनिवारवाड्याच्या आवारातल्या उद्यानामध्ये मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचं दिसतंय. हा परिसर पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहे आणि ऐतिहासिक वारसा स्थळ म्हणून ओळखला जातो. इथे एक छोटीशी मदार देखील आहे, म्हणजे दर्गा सुद्धा आहे. त्या संदर्भात हिंदुत्ववाद्यांच्या आधी अनेक वर्षांपासून तक्रारी आहेत, कारण जिथं अशा कुठल्याही हिंदूंच्या एखाद्या स्थळाच्या जवळ काही मुस्लिमांचं स्थळ असलं तर त्या संदर्भात तक्रारी करून वाद निर्माण करायचा हे हिंदुत्ववादी शक्तींचं अलीकडच्या काळातलं राजकारणातलं प्रमुख हत्यार बनलेलं आहे. त्यामुळं हे सुरूच आहे. नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खासदार मेधा कुलकर्णी यांनी मोठा कांगावा केला. मग पतित पावन संघटना, सकल हिंदू समाज यासारख्या संघटनांनी मग ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळाचं पावित्र्य भंग झालं वगैरे असा कांगावा केला आणि त्या प्रश्नी आंदोलन केलं. आंदोलकांनी ज्या ठिकाणी त्या मुस्लिम महिलांनी नमाज केलं नमाज पठण केलेलं दिसत होतं त्या जागेवर गोमूत्र शिंपडलं, तिथं भगवा फडकवण्याचा प्रयत्न केला, शिववंदना केली, असं सगळं हे घडलेलं आहे. म्हणजे एकीकडं भाजपच्या मेधा कुलकर्णी या प्रकरणाचं राजकारण करीत असताना महायुतीतल्याच म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी त्यांना प्रत्युत्तर देत दिलेलं आहे आणि समाजात तेढ निर्माण मेधा कुलकर्णी केल्याचा आरोप केलेला आहे. या प्रकरणी मेधा कुलकर्णी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे.
मेधा कुलकर्णी जाणीवपूर्वक हेतूने हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करतायत.
पुणे शहराचं सामाजिक शांतता भंग करतायत. पहिली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन सावंत आहेत, त्यांनी या सगळ्या प्रकरणासंदर्भात खूप सविस्तर आणि ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी हा सगळाच प्रकार हास्यास्पद असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे शनिवार हे काही तीर्थस्थान नाही, इथे बराच काळ मस्तानीचा वावर होता. शनिवारवाड्याच्या दरवाजावर छत्रपतींचा भगवा जरीपटका होता, तो खाली उतरून पेशव्यांनी युनियन जॅक फडकावला होता. लगतच पेशवेकालीन दर्गा आहे, त्या दर्ग्याची पेशव्यांना अडचण नव्हती, तर ह्या लोकांना त्याची का अडचण व्हायला लागली? आणि दुसरी एक गोष्ट सांगितली की अशी अंधश्रद्धा आहे की अजूनही त्या शनिवारवाड्यातून काका मला वाचवा अशा हाका ऐकायला येतात असं लोक सांगतात. तर तिथं जाऊन विधात्याचं नाव घेतलं म्हणजे कुणी नमाज पठण केलं तर चांगलंच आहे ना, तुम्ही रामनामाचा जप करा. जिथं इतकं काही घडून गेलंय तिथं गोमूत्र शिंपडून ते शुद्ध होणार असेल तर Shaniwarwada धुवून काढायला पाहिजे असं सचिन सावंत यांनी म्हटलेलं आहे.
शनिवारवाड्यामध्ये काही मुस्लिम महिलांनी नमाजाचं पठण केलं, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेता Medha Kulkarni यांच्या नेतृत्वाखाली काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व हिंदुत्ववादी संघटनांनी तिथे जाऊन गोमूत्र शिंपडलं. आता हे पाहून आमच्या कपाळावरती हात मारून घेण्याची वेळ आलेली आहे. Shaniwarwada म्हणजे यांना काही तीर्थस्थान, देवस्थान वाटलं का? या शनिवारवाड्यामध्ये मस्तानीचा बराच काळ वावर राहिलेला आहे आणि इतिहासानेही पाहिलेलं आहे की शनिवारवाड्याच्या या दरवाजावरती पेशव्यांच्या सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा जरीपटका खाली उतरवून युनियन जॅकही फडकवला होता. त्यामुळे तिथे विधात्याचं नाव घेतल्यानंतर यांच्या पोटात दुखायला लागतं. तुम्ही तिथे जप करत बसा, तुम्हाला कोणी अडवलेलं आहे का? या शनिवारवाड्याच्या समोर आणि बाजूला पेशवेकालीन दर्गा आहे, त्यामुळे पेशव्यांना त्याची अडचण नव्हती. परंतु तुम्हाला जर अडचण असेल तर त्याच दर्ग्यांना शिवून तिथं हवा येते जिथं तुम्ही काल उभे होतात. त्यामुळे नाक अशुद्ध झालं म्हणून नाकामध्येही गोमूत्र घालून घ्या. आजही काही पुणेकर असं म्हणतात की काका मला वाचवा अशा आर्त हाका त्या शनिवार वाड्यामधनं ऐकायला येतात. आता हा अंधश्रद्धेचा भाग असेल निश्चितपणे, परंतु जर असा समज काही लोकांचा असेल तर तिथे जाऊन विधात्याचं नाव घेतलं तर चांगलंच आहे. तुम्ही राम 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 जाऊन तिथे जप त्याचा जप करा, जेणेकरून तिथल्या लोकांच्या काही लोकांच्या अंधश्रद्धा तरी दूर होतील. बरं, या शनिवार वाड्यामध्ये इतकं काही घडून गेलेलं आहे की तुमच्या समजेनुसार जर गोमूत्र शिंपडून सगळं शुद्ध होत असेल तर संपूर्ण Shaniwarwada धुवून काढावा लागेल. तुम्ही हे करा असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे, जेणेकरून तो शुद्ध होईल की अशुद्ध होईल हा काही भाग राहणार नाही. तो तुमच्या अंधश्रद्धेचा भाग असला तरी तुम्ही किती बुरसटलेल्या विचाराचे आहात हेही जनतेला कळून चुकेल.
म्हणजे एकूण हा सगळाच हास्यास्पद प्रकार दिसून येतो आपल्याला. Medha Kulkarni यांनी मागे एका ठिकाणी कुठेतरी हिरवा रंग होता, तर त्यावर तो हिरवा रंग त्यांना डोळ्यात खुपायला लागला आणि त्यांनी तिथं भगवा रंग फासला. त्यावेळी त्यांना अनेकांनी ट्रोल केलं होतं ट्रोल केलं होतं आणि म्हटलं होतं की मग या एवढा जर तुम्हाला हिरव्या रंगाचा त्रास होतो तर मग भारतीय जनता पक्षाच्या झेंड्यावरचा हिरवा रंगही काढून टाका ना, तिथं पूर्ण सगळा भगवा झेंडा करा. आणखी एक Medha कुलकर्णींच्या संदर्भात खूप गमतीशीर घटना आहे. म्हणजे पुण्यातल्या गांधी स्मारक निधीच्या एका संमेलनाची जाहिरात, एक संमेलन होणार होतं, त्या संमेलनाची जाहिरात करत एक रिक्षा फिरत होती. तर सतत काय त्या रिक्षातून पुकारत नाहीत, तर त्याच्यावर ते गाणं गाणं ते रघुपती राघव राजाराम हे जे भजन होतं ते भजन लागलं होतं. त्यात ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान हे भजन वाजत, तर ते ईश्वर अल्लाह वगैरे अल्लाह वगैरे ऐकून ती रिक्षा Medha Kulkarni त्यावेळी अडवून ठेवली होती. हे कळल्यावर कुमार सप्तर्षी, डॉक्टर कुमार सप्तर्षींनी त्यांना फोन करून तंबी दिली आणि त्यानंतर त्यांनी ती रिक्षा सोडून दिली होती. तर Medha Kulkarni यांच्यामार्फत सातत्यानं असे मनोरंजनाचे कार्यक्रम सुरू आहेत. हिंदू मुस्लिम तेढ करून काहीतरी मोठा धमाका करावा असं त्यांना वाटत असावं, पण त्यांना कुणी गांभीर्यानं घेत नाही, त्यामुळे त्यांची अडचण झालेली दिसते. पण खरं तर अशा पद्धतीनं पुण्यासारख्या शहरात अत्यंत बालिशपणे व्यवहार करणं हे पुण्यातल्या लोकप्रतिनिधीला शोभणारं नाही. त्या आमदार होत्या, त्या आता खासदार आहेत. खासदारासारख्या व्यक्तीनं अशा बालिश प्रकरणावरून काही गोष्टी आंदोलन करणं, त्यावरून कांगाव करणं हे त्यांच्यासाठी शोभादायक नाही, भारतीय जनता पक्षासाठी शोभादायक नाही. पण त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही असं दिसतं. एकूण पुण्यातलं सगळं हे वातावरण बघता पुणे राज्याच्या पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर सातत्यानं चर्चेत आहे, एवढं मात्र खरं. धन्यवाद.